शालेय विद्यार्थ्यांचे बालवयामध्ये पालकांनी मुलांच्या आरोग्याबाबत काय काळजी घ्यावी याविषयी इंदिरानगर बायजीपुरा येथील महानगरपालिका प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयात संपूर्ण संकल्प स्वास्थ्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. महानगरपालिका प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय इंदिरानगर आणि बायजीपुरा शाळेमध्ये संकल्प संपूर्ण स्वास्थ्य अभियानांतर्गत संकल्प स्वास्थ्य व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रम नोडल अधिकारी सोनाली बारहाते, त्याचबरोबर बालरोग तज्ज्ञ doctor Sameer Joshi, doctor Vinod Totla, doctor Satish Malani यांनी आरोग्यविषयक विद्यार्थ्यांना पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण नरवाडे यांनी आलेल्या सर्व आलेल्या त्याचबरोबर सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे शाळेतर्फे स्वागत केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सरिता वामन यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जयश्री शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाबद्दल बासरी वादक गुलाब चव्हाण यांनी बासरी वादन केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व वर्ग शिक्षक, त्याचबरोबर उमेश गायकवाड, प्रथमेश सातपुते, विजेंद्र गवई, जितेंद्र अहिरे आणि सपाटे यांनी परिश्रम घेतले.